माढा नगरपंचायतच्या महिला सफाई कामगार रंजना पवार यांनी प्रामाणिकपणे दहा हजार रुपये रक्कम असलेले पैशाचे पाकिट परत केले. सध्याच्या धावपळीच्या युगात प्रामाणिकपणा लोप पावत चाललेला दिसत आहे. मात्र माढा नगरपंचायतच्या सफाई कामगार रंजना दत्तात्रय पवार तुटपुंजी पगार असताना देखील कसलेही लालच व स्वार्थ न बाळगता सापडलेले पैशाचे पाकिट प्रामाणिकपणे परत केले आहे. रंजना पवार ह्या सोमवारी पहाटे साडेपाच वाजता कुर्डवाडी रोड साफ करत असताना त्यांना मराठी मुलीच्या शाळेच्या गेटजवळ पॉकेट पडल्याचे दिसले. ते पॉकेट उघडून पाहिले असता त्यांना दहा हजार रुपये रक्कम व महत्त्वाची कागदपत्रे आढळले. रंजना पवार यांनी पैशाचे मोह न बाळगता त्यांनी तातडीने नगरपंचायतचे मुकादम गणेश गायकवाड यांच्याकडे हे पैशाचे पाकिट स्वाधीन केले. त्यानंतर गायकवाड यांनी हे पॉकेट तपासल्यानंतर कागदपत्रे पाहिल्यानंतर हे पॉकेट राजू साठे यांचे असल्याचे समोर आले. त्यांनी राजू साठे यांना आपले पॉकेट सापडले असल्याची माहिती दिली. राजू साठे यांनी पॉकेट तपासल्यानंतर बारा हजार रक्कम व कागदपत्रे जैसे ते असल्याची खात्री केली. दररोज पहाटे उठून तुटपुंज्या पगारावर गाव स्वच्छ करून उदरनिर्वाह भागवणाऱ्या या महिला सफाई कामगाराने दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल नगरपंचायतचे नगराध्यक्ष राहुल लंकेश्वर, उपनगराध्यक्षा मीनल साठे यांनी सत्कार करून अभिनंदन केले.
त्याची कर्मचारी आहे. पहाटे साडेपाच वाजता गेल्यावर मला पाकिट घेऊन झाडताना मी आणलं नगरपंचायतमध्ये आणि गणेशच्या हातात दिलं.
बरं, किती होतं पाकिटात पैसे वगैरे?
दहा हजार होतं.
दहा हजार होतं. त्यात काय काय होतं?
पॅन कार्ड होतं, दहा हजार होतं, आधार कार्ड होती, महत्वाची कागद होती.
हम्म. हम्म, हम्म. का देऊ वाटलं तुम्हाला हे पाकिट माघारी त्यांनाच?
कशाला आपल्याला लेकरा बाळाचं कोणाचं नको आहे आपल्याला, म्हणून मी आणून दिलं.
कष्ट कष्टावर. हा.
हा.